नमस्कार मंडळी फळाचा एक छोटा तुकडा तुमच्या रात्रीच्या झोपेमध्ये अडथळा आणू शकतो का तुम्हाला दररोज रात्री दोन तीन वेळा उठावं लागण्यामागे एक फळ कारणीभूत असू शकतं का ह्या ऐकायला आश्चर्यकारक वाटेल पण आपल्या महाराष्ट्रातील अनेक वडीलधाऱ्या मंडळींसोबत नेमकं हेच घडत आहे तुम्ही रात्रीचं जेवण करता कदाचित जेवणानंतर संत्र्याची एक फोड किंवा मोसंबीचा रस घेता आणि शांत झोपेच्या आशेने अंथरुणावरती पडता पण जसं तुमचं शरीर आराम करू लागतं तसंच तुमची लघवीची पिशवी तुम्हाला शांत बसू देत नाही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही फळंसुद्धा सांगणार आहे आणि एक चूर्णसुद्धा सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला लघवीसाठी रात्रीच्या वेळी उठावं लागणार नाही जी तुमच्या लघवीच्या पिशवीला आराम देतील आणि तुम्हाला रात्री शांत झोप घेण्यास मदत करतील त्याचबरोबर मी तुम्हाला अशी ही पाच फळं सांगणार आहे जी नकळतपणे तुमच्या समस्येमध्ये भर घालत असतात हे बदल खूप साधे आहेत पण ते तुम्हाला खरा आराम देऊ शकतात व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्या दिवसातील एक छोटा क्षणही माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका त्याचबरोबर अशी उपयुक्त माहिती जी आहे ती इतरांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका आपल्या महाराष्ट्रातील अनेक वडीलधाऱ्या व्यक्तींना एक शांत निराशा असते ज्याबद्दल ते क्वचितच बोलतात ती म्हणजे रात्री फक्त लघवी करण्यासाठी वारंवार उठावं वा लागणं तुम्ही दिवसभराच्या कामानंतर शांत झोपेच्या आशेने अंथरुणावरती पडता पण काही तास होतात न होतात तोच तुमची लघवीची पिशवी तुम्हाला पुन्हा पुन्हा जागं करते कधी कधी तर आतमध्ये जास्त लघवी नसतानाही असं होतं आता तुम्ही विचाराल की साठीनंतर असं जास्त का होतं याचं उत्तर आपलं शरीर वयानुसार कसं बदलतं यात दडलेलं आहे जसजसं आपलं वय वाढतं तसतशी आपली किडनी थोडी हळू काम करू लागते विशेषतः रात्रीच्या वेळी शरीरातील द्रवपदार्थ संतुलित ठेवण्यासाठी आणि अशुद्ध घटक गाळण्याची तिची क्षमता थोडी मंदावते कमकुवत नाही फक्त हळू होते पण त्याचवेळी आपली लघवीची पिशवी अधिक संवेदनशील बनते अगदी थोड्या प्रमाणात लघवी साठल्यावरही ती प्रतिक्रिया देऊ लागते आणि इथूनच आपल्या त्रासाला सुरुवात होते जरी फक्त एकशे वीस किंवा एकशे पन्नास मिली लघवी जमा झाली असली तरी लघवीची पिशवी मेंदूला तातडीचा संदेश पाठवते की उठा वेळ झाली आहे तारुण्यात आपल्या लघवीच्या पिशवी जास्त संयम होता ती पूर्ण भरेपर्यंत थांबायची पण साठीनंतर लघवीच्या पिशवीच्या स्वभोवतालसा अधिक सतर्क आणि कमी सहनशील बनतात त्या थोड्याशा दाबालाही तीव्र इच्छा समजू लागतात आणि मग येतो आपण काय खातो आणि पितो याचा भाग विशेषतः संध्याकाळच्या वेळी अनेक समस्या महाराष्ट्रीयन पदार्थ जसे की आंबट फळं मसालेदार लोणची किंवा अगदी जास्त मसालेदार चहा लघवीच्या पिशवीच्या अस्तराला किंचित त्रास देऊ शकतो हे पदार्थ तरुण आणि निरोगी मूत्राशयाला इजा करत नाही पण वडीलधाऱ्या व्यक्तींमध्ये ते लघवीचा पी कमी करून आम्लयुक्त वातावरणात तयार करू शकतात ही आम्लयुक्त लघवी आधी संवेदनशील असलेल्या पिशवीच्या अस्तराला हळूवारपणे चुरचुरते त्यामुळे ती गरजेपेक्षा लवकर रिकामी होण्यासाठी दबाव आणते म्हणूनच संध्याकाळच्या योग्य आहार निवडणं इतकं महत्वाचं ठरतं एक साध पळ किंवा मग एखादं पेय ठरवू की पे शकता की तुम्ही सलग तास झोपणार दर मिन्टाला, मिन्टाला जागे होणार चांगली आणि महत्वाची गोष्ट ही आहे एकदा का आपण ही प्रक्रिया समजून घेतली की खाण्याच्या वेळेत आणि प्रकारामध्ये केलेले छोटे बदल आपल्याला खूप आराम देऊ शकतात कारण कधी कधी चांगल्या झोपेचा मार्ग तुमच्या अंथरुणातून नाही तर तुमच्या जेवणाच्या ताटातून सुरू होतो अनेक महाराष्ट्रीयन घरांमध्ये रात्रीच्या जेवणानंतर कोणतं फळ खावं हा पर्याय खूप सोपा वाटतो एक गोड केळ पपईचा तुकडा किंवा कलिंगडाच्या काही फोडी पण बहुतेक वडीलधाऱ्यांच्या हे लक्षात येत नाही की काही फळं केवळ चवदार नसतात तर ती तुमच्या लघवीच्या पिशवीला आधारही देऊ शकतात विशेषतः जर ती तुम्ही हुशारीने निवडलेली असतील तर वयाच्या साठीनंतर आपलं शरीर अधिक संवेदनशील बनतं आपली पचनक्रिया मंदावते आपली लघवीची पिशवी प्रतिक्रियाशील बनते आणि एक निरूपद्रवी दिसणारं फळसुद्धा एकतर शांतता आणू शकतं किंवा अस्वस्थता निर्माण करू शकतं आज मी तुम्हाला अशी पाच फळं सांगणार आहे जी अनेक महाराष्ट्रीयन ज्येष्ठांना शांतपणे चांगली झोप घेण्यास रात्रीची लघवीची भावना कमी करण्यास आणि त्यांच्या मूत्रमार्गाच्या आरोग्याला नैसर्गिकरित्या मदत करण्यास मदतीची ठरतात चला सुरुवात करूया आपल्या स्वयंपाकघरातील सर्व सर्वात नम्र आणि विश्वासार्ह फळांपैकी एक पहिलं फळ आहे केळी केळी पिढ्यांपिढ्या पिढ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन आहाराचा एक भाग आहे किंबहुना अनेक वडीलधाऱ्या व्यक्तींना त्यांच्या आई वडील म्हणायचे की संध्याकाळी केळ खा पोटामध्ये गारवा राहतो आणि त्यामागे खूप मोठं शहाणपण आहे केळी नैसर्गिकरित्या कमी आम्लयुक्त असतात याचा अर्थ ते लघवीच्या पिशवीच्या अस्तराला त्रास देत नाहीत ज्या व्यक्तीला वारंवार लघवीमुळे रात्री उठावं लागतं त्यांच्यासाठी ही खूप मोठी आणि दिलासादायक बाब असू शकते एका मध्यम आकाराच्या केळ्यात सुमारे चारशे मिलीग्रॅम पोटॅशियम असतं हे खनिज लघवीच्या सांगायचं झालंच तर तुमची पिशवी थोडी भरलेली असताना मेंदूला तातडीचे संदेश पाठवण्याऐवजी शांत राहण्यास केळी मदत करतं ज्यांना रक्तदाबाचा थोडा त्रास आहे अशा अनेक वृद्ध लोकांनाही केळी उपयुक्त वाटतात कारण ती शरीरामध्ये उष्णता न वाढवता ऊर्जा देतात केळं खाण्याची उत्तम वेळ म्हणजे एक तर सायंकाळी पाचच्या सुमारास किंवा रात्रीच्या जेवणानंतर एका तासाने ते पिकलेलं असावं पण जास्त पिकलेलं नसावं आणि ते फ्रीजमधून काढून थंड खाणं टाळावं कारण त्यामुळे वृद्ध शरीरातील पचनक्रिया बिघडू शकते आता वळूया दुसऱ्या फळाकडे ते आहे पपई पपईला अनेकदा कमी लेखलं जातं तिला केवळ पचनासाठी असलेलं फळ मानलं जातं पण ती त्यापेक्षा बरंच काही करते या नारंगी रंगाच्या फळामध्ये पपेन नावाचं नैसर्गिक एन्झाईम असतं पपेन आपल्या अन्नातील प्रथिनांचं विघटन करण्यास मदत करतं ज्यामुळे पचनक्रिया सुरळीत होते याचा लघवीच्या आरोग्याशी काय संबंध कारण जेव्हा पोट आणि आतडी हलकी आणि स्वच्छ असतात तेव्हा ते, ते लघवीच्या पिशवीवर अनावश्यक दाबा अजिबात देत नाही कल्पना करा पुण्यातील एक गृहस्थ आहे रात्री जड जेवण म्हणून पोळी भाजीसोबत आंब्याचं लोणचं सा खात असत जेव्हा त्यांनी हलक्या मुगाच्या खिचडीसोबत पपईचा तुकडा खाण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांचं पोट फुगणं कमी झालं आणि रात्री स्वच्छता जाण्याच्या खेपाही कमी झाल्या पपईचा शरीरावर सौम्य अल्कधर्मी प्रभाव असतो याचा अर्थ ती लघवीमध्ये जास्त आम्ल तयार करत नाही जे रुद्धत्वामुळे आधी संवेदनशील झालेल्या लघवीच्या पिशवीसाठी महत्त्वाचा आहे ज्येष्ठांसाठी रात्रीच्या जेवणानंतर पिकलेल्या पपईचा एक तुकडा म्हणजे साधारणतः सुमारे एकशे पन्नास ग्रॅमचा जो तुकडा आहे तो खरा आराम देऊ शकतो फक्त लक्षात ठेवा पपई नारंगी आणि थोडी मऊ असावी जास्त पिकलेली किंवा कच्ची नसावी आता बोलूया एका फळाबद्दल ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं नाशपती नाशपती मऊ गोड आणि नैसर्गिकरित्या कमी आम्लयुक्त आहे बद्धकोष्ठता आणि लघवीची तीव्र इच्छा या दोन्ही समस्यांनी त्रस्त असलेल्या वडीलधाऱ्यांसाठी हे सर्वात मूत्राशय अनुकूल फळांपैकी एक आहे वडीलधाऱ्यांना वारंवार लघवीला जाण्याची गरज वाटण्यामागे एक शांत कारण म्हणजे आतड्यांचा दाब नाशपतीमध्ये सॉर्बिटॉल नावाचं नैसर्गिक शुगर अल्कोहोल असतं सॉर्बिटॉल हळुवारपणे आतड्यात पाणी खेचतं आणि शौचास साफ होण्यास मदत करतं गावांमध्ये रुद्ध स्त्रिया अनेकदा म्हणतात की पोट खुश तर बाकी सगळं खुश यात खूप मोठं सत्य आहे दुपारच्या वेळी एक मध्यम आकाराची नाशपती खाल्ल्याने संध्याकाळचं पोट फुगणं टाळता येतं आणि पोटाच्या खालच्या भागावरील अनावश्यक ताण कमी होतो साल पूर्णपणे काढू नका सालीमध्ये फायबर असतं पण ती चांगली धुऊन हळूहळू चावून खा पुढील फळ आहे टरबूज किंवा मग कलिंगड प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये उन्हाळ्यातलं आवडतं फळ आता हे गोंधळात टाकणारं वाटू शकतं टरबूज तर पाण्याने भरलेलं असतं मग त्याने लघवी वाढायला नको का हो आणि नाहीसुद्धा जर ते चुकीच्या प्रमाणामध्ये आणि चुकीच्या वेळी खाल्लं तर ते तुमची झोप खराब करू शकतं पण जेव्हा दिवसा मापक प्रमाणामध्ये खाल्लं जातं तेव्हा ते, ते मूत्रमार्गातील सूज कमी करू शकतं टरबूजामध्ये लायकोपिन नावाचं एक तेजस्वी लाल अँटीऑक्सिडंट्स असतं पुरुषांमध्ये प्रोस्टेटच्या आरोग्याला आधार देतं आणि स्त्री पुरुष दोघांमध्येही लघवीच्या पिशवीच्या भिंतीची जळजळ कमी करतं ज्या वडीलधाऱ्या व्यक्तींना प्रोस्टेट ग्रंथींवर सौम्य सूज आहे किंवा मग संसर्गाची सुरुवातीची रक्षणं आहे त्यांना या नैसर्गिक संयोगाचा फायदा होऊ शकतो महत्त्वाची गोष्ट म्हणजे टरबूज दिवसाच्या पहिल्या भागामध्ये शक्यतो दुपारी दोन वाजेपर्यंत खावं सुमारे दीडशे ते दोनशे ग्रॅमची एक छोटी वाटी पुरेशी आहे ते इतर फळांसोबत किंवा दुग्धजन्य पदार्थांसोबत खाऊ नका ते साधं आणि सामान्य तापमानावर खावं आणि कृपया सूर्यास्तानंतर ते पूर्णपणे टाळा शेवटचं आणि पाचवं फळ आहे ते म्हणजे पेरू अनेक घरांमध्ये परसबागेमध्ये शांतपणे वाढणारं पण शक्तिशाली आरोग्यदायी फायदे असलेलं फळ म्हणजे पेरू जेव्हा थोडा कडक आणि जास्त पिकलेला नसतो तेव्हा त्यात विटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं पण आंबट फळांच्या विपरीम विपरीत पेरूमध्ये सायट्रिक ॲसिड कमी असतं ज्यामुळे ते लघवीच्या पिशवीसाठी अधिक सौम्य ठरतं त्यात अशी संयुग देखील आहे जी मूत्रमार्गातील सौम्य सूज कमी करण्यास मदत करतात नागपूरमधील एका निवृत्त शिक्षिकेने एकदा सांगितलं होतं की तिने रात्रीच्या जेवणाच्या तीन तास आधी म्हणजे साधारण चार वाजता म एक मध्यम पेरू खाण्यास सुरुवात केली तिला जाणवलं की तिची रात्रीची जाग कमी झाली आणि लघवी करताना होणारी जळजळही कमी झाली आहे त्या एका छोट्या सवयीने तिला तिची अखंड झोप परत मिळाली पेरू खाण्याची उत्तम वेळ दुपारची आहे आणि तो दुधासोबत खाऊ नये जसं अनेक महाराष्ट्रीयन वडीलधारे करतात साल खूप जाड असेल तर ती काढा आणि त्यावर मीठ किंवा मसाला घालणं टाळा नैसर्गिक सर्वोत्तम आहे तर हीच पाच फळं साधी फळं केळं पपई नाशपती टरबूज आणि पेरू तुमच्या झोपेत आणि मूत्राशयाच्या आरामामध्ये एक शांत पण शक्तिशाली बदल घडवू शकतात त्यापैकी प्रत्येक फळ तुमच्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारे आधार देतं जबरदस्तीने नाही तर निसर्गाच्या सौम्य रचनेने आणि तुम्हाला आता हळूहळू जाणवू लागलं असेल कि मदे की आरोग्य नेहमी औषधांमध्ये किंवा चाचण्यांमध्ये नसतं कधी कधी ते तुमच्या जेवणाच्या ताटावर काळजीपूर्वक निवडलेल्या फळांच्या वाटीमध्ये सुद्धा असतं अशा अनेक सवयी आपण तारुण्यापासून बाळगतो आणि त्या आजही आपल्यासाठी चांगल्या आहेत असं मानतो रात्रीच्या जेवणानंतर फळं खाणं ही अनेक महाराष्ट्रीयन घरांमधील अशीच एक परंपरा आहे ते आरोग्यदायी वाटतं ते हलकं वाटतं पण अनेक ज्येष्ठांसाठी विशेषतः साठी ओलांडलेल्यांसाठी ही सवय नकळतपणे रात्रीची झोप खराब करू शकते सूर्यास्तानंतर आपण जे काही खातो त्याचा परिणाम केवळ आपल्या पचनक्रियेवर होत नाही तर आपली लघवीची पिशवी आपल्याला रात्री किती वेळा जाग करते यावरही होतो आणि जेव्हा फळांचा विषय येतो तेव्हा सर्व फळं दिसतात तितकी सौम्य अजिबात नसतात चला अशा फास्ट बळांबद्दल आपण जाणून घेऊया जी चुकीच्या वेळी खाल्ल्यास तुमच्या रात्रीच्या दोन तीन बाथरूमच्या खेपांमागे कारणीभूत असू शकतात पण त्या अगोदर मी मी तुम्हाला ज्या पद्धतीने अगोदर सांगितलं होतं की एक चूर्ण आहे की जे खाल्ल्यामुळे रात्री झोपण्याच्या अगोदर तुम्हाला लघवीला उठण्याचा जो त्रास आहे तो सहन करावा लागणार नाही तर ते चूर्ण कसं करायचं आहे ते सांगते आवळा पावडर आपणा सर्वांना माहीत आहे कारण आवळा हा पित्तनाशक आहे दाहनाशक आहे त्याच्यामध्ये भरपूर असे नैसर्गिक आयुर्वेदिक गुणधर्म आहेत आणि त्याचमुळे आवळा पावडर किंवा आवळा चूर्ण जे आहे ते आपण एक चमचाभर किंवा पाव चमचाभर आवळा चूर्ण जे आहे ते घ्यायचं आहे त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर अशी हळद टाकायची आहे आणि याच्यामध्ये मध मद मिक्स करायचे आहे आणि ह्या तीनही गोष्टी जेवण झाल्यानंतर रात्री झोपण्याच्या काही वेळ अगोदर तुम्ही हे मिश्रण जे आहे ते एकत्रित करायचं आहे पाव चमचाभर आवळा चूर्ण थोडीशी हळद आणि मध आणि हे चूर्ण एकत्र करून तुम्ही ते आ, खाऊन घ्यायचं आहे असा एक चमचा जर तुम्ही रोज संध्याकाळी खाण्यास सुरुवात केली तर तुमच्या ज्या लघवीला उठण्याच्या खेप आहेत तर त्या बंद होतील रात्रीचं ब खूप वेळा तुम्हाला लघवीला उठावं लागणार नाही पण त्याचबरोबर जे फळांचं सांगितलेलं आहे त्याचे नियमसुद्धा तुम्हाला पाळणं गरजेचं आहे कारण फळं जी आहेत ते आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये अशी ऊर्जा दे देतात की ज्याच्यामुळे आपली लघवीची पिशवी जी आहे ती व्यवस्थित राहू शकते आता आपण जाणून घेऊया अशा काही फळांबद्दल की ज्यामुळे जी फळं आरोग्यदायी तर आहेतच पण तरीसुद्धा त्याचा परिणाम जो आहे वाईट परिणाम जो आहे तो आपल्या पिशवीवरती होत असतो आणि त्याच कारणामुळे आपल्याला रात्रीचं तीन ते चार वेळा लघवीला उठावं लागतं ती फळं आहेत संत्रा आणि मोसंबी आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये विशेषतः उन्हाळ्यामध्ये जेवणानंतर एक ग्लास ताज्या मोसंबीचा रस पिणं ही एक प्रथाच आहे आपण त्याचा थंडवा त्याचा हलका आंबटपणा अनुभवतो आणि आपल्याला वाटतं की आपण शरीरासाठी काहीतरी चांगलं करत आहोत पण काही वडील धाऱ्यांच्या हे लक्षात येतं की संत्र आणि मोसंबी यासारख्या लिंबूवर्गीय फळांमध्ये सायट्रिक ॲसिड भरपूर असतं हे ॲसिड नैसर्गिक असलं तरी ते मूत्राशयाच्या अस्तराला त्रास देऊ शकतं विशेषतः झोपण्याच्या वेळेजवळ सेवन केल्यास कोल्हापूरच्या एका गृहस्थाने एकदा सांगितलं की ते रोज रात्री आठच्या सुमारास संत्र्याचा रस पित असत त्यांना वाटायचं की यामुळे त्यांना चांगली झोप लागेल पण उलट ते रात्री तीन ते चार वेळा जागे होऊ लागले नेहमीच तातडीच्या भावनेने जेव्हा त्यांनी संध्याकाळचा रस बंद करून दुपारच्या जेवणाच्या वेळ घ्यायला सुरुवात केली तेव्हा काही दिवसांमध्येच फरक स्पष्ट दिसला या फळांमधील ॲसिड तुमच्या लघवीचा पियच कमी करतं ज्यामुळे ती अधिक आम्लयुक्त होते आम्लयुक्त लघवी जेव्हा वृद्ध मूत्राशयामध्ये जाते तेव्हा जळजळ किंवा चुरचूर होणं ज्यामुळे मेंदूला वारंवार लघवी करण्याची गरज भासते जर तुम्हाला संत्र किंवा मोसंबी आवडत असेल तर त्यांना आहारातून पूर्णपणे काढून टाकण्याची गरज नाही फक्त दुपारी दोन वाजेपर्यंत त्यांचा आस्वाद घ्या जेव्हा तुमची पचनशक्ती सर्वात मजबूत असते आणि तुमच्या मूत्राशयाला झोपेपूर्वी सावरायला पुरेसा वेळ मिळतो आता वळूया पुढच्या फळाकडे पुढचं फळ आहे अननस अननस हे रसदार गोड अनेक महाराष्ट्रीयन फ्रूट सॅलॅडमध्ये आवडतं फळ पण त्या गोडव्याखाली ब्रोमेलेन नावाचं एक एक शक्तिशाली एन्झाईम दडलेलं असतं ब्रोमेलेन प्रथिनांचं घ विघटन करण्यास मदत करतं आणि पचनासाठी चांगलं असलं तरी ते आतड्यांच्या हालचालीला उत्तेजित करतं याचा अर्थ विशेषतः रात्री अननस खाल्ल्यास तुमची आतडी गरजेपेक्षा जास्त सक्रिय होऊ शकतात चेन्नईमधील एका वृद्ध महिलेने सांगितलं की बद्धकोष्ठता कमी होईल या आशेने त्या अनेकदा जेवणानंतर अननसाचे तुकडे खात शौचास साफ होत असलं तरी मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या मूत्राशयावर दाब वाढलेला त्यांना जाणवायचा ज्यामुळे पिशवी पूर्ण भरण्याआधीच त्यांना जाग यायची इथलं विज्ञान सौम्य पण स्पष्ट आहे जेव्हा आतडी जास्त सक्रिय होतात विशेषतः झोपलेल्या स्थितीत तेव्हा त्या ते हालचालीमुळे जवळच्या अवयवांवर विशेषतः मूत्राशयावर सौम्य दाब निर्माण होतो या दाबामुळे खोटी भावना निर्माण होऊ शकते ज्यामुळे तुमची पिशवी अर्धी भरलेली असतानाही तुम्हाला लघवीला जाण्याची गरज वाटू शकते जर तुम्हाला जेवणानंतर गोड ताजी फळं आवडत असतील तर त्याऐवजी पिकलेली पपई किंवा लहान नाशपती खाण्याचा नक्की विचार करा ती शांत करणारी कमी आम्लयुक्त आणि मूत्राशयासाठी खूप चांगली अशी फळं आहेत आता बोलूया द्राक्षांबद्दल लहान गोड अनेकदा फ्रीजमध्ये हलका संध्याकाळचा नाश्ता म्हणून ठेवली जातात द्राक्ष निरुपद्रवी वाटू शकतात पण अनेक महाराष्ट्रीयन वडीलधाऱ्यांसाठी ती छुपी अस्वस्थता निर्माण करू शकतात पहिलं म्हणजे द्राक्षांमध्ये नैसर्गिक साखर असते जी आतड्यात आंबायला सुरुवात करू शकते विशेषतः जर ती उशिरा किंवा भरल्या पोटावर खाल्ली तर या हलक्या आंबण्याच्या प्रक्रियेमुळे गॅस पोट फुगणं किंवा पोटाच्या खालच्या भागामध्ये दाब निर्माण होऊ शकतो पुण्यातील एका निवृत्त शिक्षकाने एकदा तक्रार केली की त्यांना काळी द्राक्ष आवडत असली तरी ती खाल्ल्यावर रात्री त्यांना पोट फुगल्यासारखं वाटतं आणि अस्वस्थ वाटायचं त्यांच्या पोटामध्ये तयार झालेला दाब त्यांच्या मूत्राशयावर यायचा ज्यामुळे त्यांना दोनपेक्षा जास्त वेळा लघवीसाठी उठावं लागायचं शिवाय द्राक्षांची साल पचायला थोडी जड असते विशेषतः ज्यांची पचनक्रिया मंद आहे अशा वडीलधाऱ्यांसाठी न पचलेली साल अधिक गॅस निर्माण करू शकते आणि जडपणाची भावनासुद्धा येऊ शकते जर तुम्हाला तरीही द्राक्ष खायची असतील तर पिकलेली निवडा साल काढून टाका आणि सकाळी किंवा दुपारच्या सुरुवातीला खा ती रात्री थंड खाऊ नका आणि दही किंवा दुधाच्या पदार्थांमध्ये अजिबातच मिसळू नका का आणखी एक शांतपणे त्रास देणारा पदार्थ म्हणजे आंबट फळांचा एकत्र रस संत्र असेल लिंबू असेल किंवा कधी कधी एकत्र करून बनवलेले ते ताजे दिसणारे ग्लास प्रत्येक फळ एकट्याने माफक प्रमाणामध्ये घेतल्यास हानिकारक नसतं पण एकत्र केल्यावर विशेषतः सूर्यास्तानंतर ही उच्च आम्लफळ मूत्राशयामध्ये कमी पियत असलेलं वातावरण निर्माण करू शकतात वडीलधाऱ्यांसाठी ही आम्लयुक्त लघवी केवळ अस्वस्थतेपेक्षा जास्त त्रासदायक ठरते ती खोट्या इच्छा वारंवार लघवी आणि खंडित झोपेचं चक्र तयार करते अनेकांना वाटतं की फळांचा रस घन पदार्थांपेक्षा हलका असतो पण खरं तर रस तुमच्या शरीरामध्ये ॲसिड आणि साखरेचं कोन्झेट्रायड रूप थेट पोहोचवतात अनेकदा फळांपेक्षाही वेगानं जर तुम्हाला जेवणानंतर काहीतरी ताजं हवं असेल तर एक कप कोमट पाण्यामध्ये मऊ नाशपतीचा तुकडा किंवा दिवसा सामान्य तापमानावर ठेवलेले थे, कलिंगडाचे काही तुकडे खाऊन पहा हे पर्याय मूत्राशयाला त्रास न देता शरीरातील पाण्याची पातळी राखण्यास मदत करतात शेवटी पाहूया एका फळाकडे जे महाराष्ट्रीयन घरामध्ये भाजीसारखं जास्त वापरलं जातं ते म्हणजे टॉमॅटो टॉमॅटो चवीने आणि रंगाने समृद्ध असतात आणि आपण ते जवळजवळ प्रत्येक भाजीमध्ये वापरतो पण कच्चे टॉमॅटो विशेषतः रात्री सॅलाडमध्ये किंवा चकत्या करून खाल्ल्यास ते नकळतपणे मूत्राशयावर ताण आणू शकतात याचं कारण ऑक्सॅलिक ॲसिड नावाच्या संयुगात आहे ऑक्सॅलिक ॲसिडमुळे लघवीमध्ये लहान खडे तयार होण्याचं प्रमाण वाढू शकतं आणि मूत्राशयाच्या भिंतींना किंचित त्रास होऊ शकतो ज्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा मूत्रमार्ग अधिक आधीच संवेदनशील आहे त्यांच्यामध्ये या त्रासामुळे वारंवार लघवीला जाण्याची गरज निर्माण होते बीडमधील एका वृद्ध जोडप्याने सांगितलं की त्यांना प्रत्येक जेवणासोबत टोमॅटो कांद्याची कोशिंबीर खायला खूप आवडायची पण जेव्हा त्यांनी कच्चा टोमॅटो काढून त्या जागी उकडलेलं गाजर किंवा वाफवलेल्या घेवड्याच्या शेंगा खाण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांना जाणवलं की कोणतंही औषध न घेता त्यांची रात्रीची झोप सुधारली जर तुम्हाला टोमॅटो आवडत असतील तर ते तुमच्या भाजीत शिजवून वापरा आणि संध्याकाळची कच्ची खाणं टाळा ही लहानशी पायरी तुमच्या जेवणाची चव फारशी न बदलता तुमच्या मूत्राशयाचं रक्षण करू शकतात तर ही पाच साधी फळं जरी ती निरुपद्रवी दिसत असली तरी चुकीच्या वेळी खाल्ल्यास तुमची झोप खराब करू शकतात संत्र अननस द्राक्ष आंबट फळांचा रस आणि टोमॅटो या सगळ्यांची आहारामध्ये जागा आहे पण ती सूर्यास्तानंतर नाही कारण तुमच्या वयात आरोग्य फक्त तुम्ही काय खाता यावर अवलंबून नाही तर तुम्ही केव्हा खाता यावरही अवलंबून आहे वेळ आणि जागरूकता आता पूर्वीपेक्षा जास्त महत्त्वाची आहे कधी कधी शांत रात्र झोपेच्या गोळीने नाही तर जेवणानंतर फक्त एक फळ न खाण्याच्या निर्णयाने सुरू होते अनेक महाराष्ट्रीयन घरांमध्ये फळ खाणं हे आरोग्याचं प्रतीक मानलं जातं जेवणानंतरचं एक शांत बक्षीस किंवा चहा आणि जेवणाच्या मधला हलका नाश्ता पण जसजसं जसं आपलं वय वाढतं तस केवळ फळाचा प्रकारचाच नाही तर ते खाण्याची वेळही महत्वाची ठरते आयुर्वेदानुसार आपली पचनशक्ती ज्याला अग्नी म्हणतात सूर्यास्तानंतर मंदावते हे प्राचीन सत्य आधुनिक विज्ञानातही महत्वाचं मानलं जातं संध्याकाळनंतर शरीराची पचन शोषण आणि उत्सर्जन करण्याची क्षमता अधिक सौम्य हळू आणि नाजूक बनते वडीलधाऱ्यांसाठी याचा अर्थ असा की संध्याकाळी उशिरा खाल्लेलं कोणतंही फळ शरीरात वेगवेगळ्या प्रकारे वागू शकतं ज्या फळांमध्ये पाणी जास्त असतं जसं की टरबूज मोसंबी किंवा संत्र ती शरीरामध्ये पाणी साठवून ठेवू शकतात आणि झोपेच्या वेळी मूत्राशयावर अतिरिक्त दाब आणू शकतात आराम देण्याऐवजी ती वारंवार लघवी पोट फुगणं किंवा अगदी सौम्य ॲसिडिटीचं कारण बनू शकतात हे देखील समजून घेतलं पाहिजे की वृद्धापकाळात पचम प्रक्रिया अधिक संवेदनशील होते जर फळं जेवणाच्या खूप जवळ खाल्ली किंवा थेट पोळी भाजी किंवा वरम भातासोबत खाल्ली तर ती पोटात किंचित आंबायला सुरुवात करू शकतात या हलक्या आंबण्यामुळे गॅस जडपणा किंवा झोपेत अडथळा येऊ शकतो अशा समस्या टाळण्यासाठी वेळेतला एक साधा बदल खूप आराम देऊ शकतो ज्या फळांमध्ये पाणी जास्त आहे जसं की टरबूज मोसंबी किंवा संत्र ती शक्यतो संध्याकाळी पाच वाजण्यापूर्वीच खावीत यामुळे शरीराला द्रवपदार्थांवर प्रक्रिया करण्यासाठी आणि रात्रीपूर्वी लघवीचा ताळमेळ साधण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो जी फुलं मूत्राशयावर शांत प्रभाव टाकतात जसं की केळं नाशपती किंवा पपई ती संध्याकाळी खाल्ली जाऊ शकतात पण झोपण्याच्या किमान दोन तास आधी ही सौम्य वेळेची चौकट पचनक्रिया सुरळीतपणे पूर्ण करण्यास आणि मध्यरात्री मूत्राशयाकडून येणारे नको असलेले संदेश टाळण्यास मदत करते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फळं पूर्ण जेवणासोबत खाऊ नयेत तुमच्या भात भाजीला आधी आपला प्रवास पूर्ण करू द्या मग गरज वाटल्यास नंतर हलका नाश्ता करून फळांचा आनंद घ्या कारण या वयात तुमचं शरीर जास्त मागत नाहीये ते अधिक चांगलं मागत आहे चांगली वेळ चांगला आराम आणि आतून काय योग्य वाटतं याची चांगली समज कधी कधी चांगल्या आरोग्यासाठी मोठ्या बदलाची गरज नसते त्याची सुरुवात योग्य वेळी योग्य फळ निवडण्या इतकं सोप्या गोष्टीने होत असते तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही हा नियम नक्की पाळणार का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा माय बोली मराठी न्यूज या आपल्या लाडक्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओ इतरांसोबत शेअर देखील करा लाईक देखील करा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे धन्यवाद